अरे रोहन, मोबाईल ठेव जरा. थोडं पुस्तक वाच.
आई, आजच्या काळात कोण वाचतंय पुस्तकं? गुगल आहे ना?
आई नाराज चेहऱ्याने निघून जाते. रोहन मोबाईल बाजूला ठेवतो, कंटाळून ग्रंथालयात जातो. रोहन एका जुन्या पुस्तक दुकानात जातो. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जुना नोटबुक शोधतो. पुस्तक उघडल्यानंतर त्याला जुन्या काळातील एका अनोख्या चिन्हांचा सामना करावा लागतो. चिन्हांवर स्पर्श करताच अर्जुन अचानक भूतकाळात पोहोचतो. रोहन थक्क होऊन बघतो. एक लहान मुलगा शाळेत उभारला आहे. तो म्हणजे लहानसा भीमराव. शाळेतील शिक्षक म्हणतात, "अरे भीमा, तुझं भांड कुठं आहे? इथून पाणी पिऊ नकोस." हे ऐकून सगळे विद्यार्थी हसतात. रोहन आश्चर्याने, हे काय चाललंय? हे तर बाबासाहेब. रोहनला लहान भीमराव म्हणतात, हो, पण माझा नाव काही महत्वाचं नाही. प्रयत्न आणि शिक्षणच महत्वाचं आहे. त्यावर रोहन म्हणतो, इथे इतके अन्याय, तुम्हाला त्रास होतो का? भीमराव म्हणतात, हो, त्रास होतो. पण त्रासामुळे मी थांबत नाही. ज्या लोकांनी मला खाली उभं केले, त्यांच्यावर मात करण्यासाठी मी शिक्षणाला शस्त्र बनवले आहे. रोहन म्हणतो, हेच खरं शस्त्र आहे का? भीमराव म्हणतात, हो, ज्ञान हेच शस्त्र आहे. प्रयत्न हेच कवच आहे. जर तू प्रयत्न करशील, तर कुणीही तुला थांबवू शकत नाही. रोहन म्हणतो, मी फक्त मोबाईलवर गेम खेळतो, पुस्तकांना दुर्लक्ष करतो. भीमराव म्हणतात, जर तुला खरोखर काही साधायचं असेल तर अक्षरं सोडू नकोस. प्रयत्न कर, संघर्ष कर. शिक्षणाने तुला कोणतीही अडचण पार करता येईल. रोहन म्हणतो, म्हणजे संघर्ष असला तरी शिक्षणाने मी पुढे जाऊ शकतो. भीमराव म्हणतात, अगदी बरोबर. शिक्षण आणि प्रयत्न हाच खरा मार्ग आहे.